नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं, आमचं आणि आपल्या सर्वांचं आवडतं YouTube channel Gavran best expert, healthy मेवा गावरानच खावा. तर मंडळी, आपण आपल्या आता नवीन शेडमध्ये आहेत. आजचा विषय थोडासा वेगळा आणि महत्त्वाचा की पिल्लं आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं की त्यांना ठेवायची व्यवस्था. त्यांना ठेवायची व्यवस्था म्हणजेच काय, तर ब्रूडिंग रूम. तर ब्रूडिंग रूम हे वेगळा विषय का आहे, तर ब्रूडिंग रूमचं टेम्परेचर हे आपल्याला मेंटेन ठेवावं लागतं. तर साधारण आपल्याला 35 डिग्री 32 डिग्रीपासून पुढं त्याचं टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं. ती रूम थोडीशी हवा त्याच्यामध्ये पास व्हायला नको, की अशा थोडं पॅक असावी असं जनरली ती असते पण, आणि तरच आपल्या पिल्लांचं संगोपन अगदी व्यवस्थितरित्या पार पडतं. तर त्यामध्ये तुम्ही किती लाईट लावले आणि टेम्परेचर मेंटेन करायचा प्रयत्न केला, पण हवा जर खेळती राहिली तर तुमचं जे टेम्परेचर बनलेलं असतं ते लॉस व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं ब्रूडिंग रूम ही पॅक असावी. तर आता ही मी तुम्हाला साधी त्यातली त्या साध्यातल्या साधी ब्रूडिंग रूम कशी करता येईल, आता आपण करताना ना मी सगळ्या कॉस्टिंगचा विचार करतो ॲक्च्युली, की करताना खर्च करण्यापेक्षा की थोड्या खर्चामध्ये कसं करता येईल. आता ब्रूडिंग रूममध्ये साधारण आपला गावरान पक्षी साधारण आपण 1 ते 1.5 महिना ठेवतो, 1 महिना मिनिमम, मॅक्झिमम 1 महिना ठेवतो मी तरी, आणि मी त्याला मोकळा सोडतो. तर ब्रूडिंग रूम 1 महिन्यासाठी मग त्याचा किती खर्च करायचा हे पण तितकंच गरजेचं आहे. म्हणून त्यातल्यात कमी खर्चामध्ये मी ब्रूडिंग रूम बनवली आहे. ती कशी ती मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही इथं बघू शकता की ही माझी ब्रूडिंग रूम आहे. ॲक्च्युली ह्या एका गाळा म्हणजे 12 फुटाचा त्याचा डिस्टन्स आहे. तर 12 फुटाची 12 बाय ही अशी 20 अशी मी ब्रूडिंग रूम बनवली. आता ह्या ब्रूडिंग रूम बनवताना मी काय केलं की हे शेड आहे आणि ह्या शेडला फक्त असा बांबूचा सपोर्ट दिले. बांबूचा सपोर्ट दिल्यानंतर त्याला फक्त कागद हे केला आणि मी कोबा केला नसल्यामुळे, मी तुम्हाला सांगितलं मी कोबा करत नाही माझ्या शेडमध्ये, तर त्यामुळे इथे खाली चांगली 1 फुटाची ओगळी करून घ्यायची, त्यात तो कागद दाबून द्यायचा, म्हणजे खालून काही तुमचं घुसत नाही. आणि त्यानंतर याच्या दोरीने, आपल्या शेडनेटच्या दोरीने या बांबूला ह्या एक चांगल्या पद्धतीने मी शिवून घेतलेलं आहे. तर हे झालं बाहेरचं स्ट्रक्चर, आणि तर मधलं स्ट्रक्चर कसं आहे हे मी तुम्हाला दाखवतो. तर आपण आता मधलं स्ट्रक्चर बघूयात. आता हे रूममध्ये या इथून आपण थोडीशी जागा ठेवलेली आहे, त्यालाही दरवाजा वगैरे काहीच नाही, फक्त कागद वर करायचा आणि मध्ये एंटर करायचं. तर मध्ये आल्यानंतर तुम्हाला मी बोललो की फक्त बांबू अशा पद्धतीने बांबू बांधून घेतले आपण, आणि ह्या बांबूवरती फक्त हा कागद रेस्ट केला आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित त्याला शिवून घेतलंय, जेणेकरून कुठेही तुम्हाला गॅप दिसणार नाही आणि कुठेही प्रकारची हवा मध्ये येणार नाही. त्या हिशोबाने एकदम हवा पॅक असं बनवलेलं आहे आणि प्रशस्त असं शेड बनवलं आहे आपण. शेड म्हणजे ब्रूडिंग रूम बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मध्ये अतिशय एकदम आता टेम्परेचर पण मेंटेन होतं आणि प्रॉपर नियोजन झालेलं आहे. तर आपल्याकडे थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे मंडळी. तर बऱ्याच वेळेस लाईटच्या इश्यूमुळं सुद्धा पिल्लं फार मॉर्टॅलिटी होते. तर मग त्या केसमध्ये ना आपल्याकडं आवश्यक आहे ही एक गोष्ट. हे काय आहे तर गॅस ब्रूडर आहे. तर हे गॅस ब्रूडर अतिशय महत्त्वाचं आहे. आता सध्या माझ्याकडे तर फक्त गॅस ब्रूडर आणि एक लाईट चालतो, त्याच्यावरती टेम्परेचर माझ्याकडे मेंटेन होतं. तर ह्या गॅस ब्रूडरची किंमत साधारण मार्केटमध्ये आपण गेलं तर साधारण 2000 रुपयापासून वेगवेगळ्या पद्धतीने गॅस ब्रूडर आहे. त्याला एक्झॉस्ट फॅन वगैरे, टेम्परेचर कट वगैरे बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. मी साध्यातलं घेतलेलं आहे. माझं साधारण 2200-2300 रुपयाचं आहे. आणि आता त्याला गॅस किती लागतो हा मोठा प्रश्न आहे. तर बघा, कंपनीच्या म्हणण्यानुसार एक साधारण 12 तास जर आपण चालवलं तर त्याला 2 किलो गॅस लागतो. पण आता हे झालं कंपनीचं म्हणणं की तुमच्याकडे टेम्परेचर किती आहे आणि त्याच्यानंतर आपण किती त्याला प्रेशरनी चालवतो त्याच्यावर ते डिपेंड करतं. आता मी लावलेलं आहे, आता एक टाकी मला, मी आता दिवस रात्र ते चालू ठेवतो, तर एक टाकी मला साधारण किती दिवस गेली, जनरली आपल्याला त्याला दिवसाला किती खर्च येतो, हे सगळं काढून ते टाकी संपल्यानंतर मी तुम्हाला सविस्तर सांगेलच. तर त्यापूर्वी मी तुम्हाला आपल्या गावरान बेस्ट फार्मवरचे जे आपण पिल्लं सेल करतो, तर आता आपल्याकडे बॅच निघालेली आहे, ही ऑर्डरची बॅच आहे. तर ही आपल्या बॅच जाणार आहे आता मालेगावला. तर मी तुम्हाला ही बॅच दाखवतो कशी आहे, पिल्लांची क्वालिटी बघा आणि अतिशय उत्कृष्ट क्वालिटीचे पिल्लं आपण प्रोव्हाइड करतो. जर कोणाला हवे असतील तर स्क्रीनवर नंबर देतो, त्या नंबरवरती कॉल करा, बुकिंग करा आणि बुकिंग करणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला वेळेवर पिल्लं मिळते. तर पिल्लांची क्वालिटी एकदा तुम्ही बघून घ्या. हे फक्त 2 दिवसाची पिल्लं आहे. ह्या पिल्लांची क्वालिटी अतिशय क्वालिटी पिल्लं आहे, हे बघू शकता तुम्ही. हे सगळे पिल्लं छान क्वालिटी तुम्हाला मिळतील. जर तुम्ही बुकिंग केली तर तुम्हाला वेळेवर मिळतील. तर स्क्रीनवर नंबर देतो, तर बुक करा आणि तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तूर्तास थांबू, धन्यवाद.